नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दत्तजयंती ही 4 डिसेंबरला येत आहे. आपल्याकडून कोणतीच सेवा घडली नाही तर काय करायचं हा साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तो तो ते तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा. तर दत्तजयंती दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि दिवसाची सुरुवात ही शांत वातावरणात करा. मन शांत ठेवून सात्विक वातावरणात दिवसाची सुरुवात करा. नंतर देवघर स्वच्छ करा. देवघरात दत्तात्रयांची मूर्ती असल्यास किंवा फोटो असल्यास त्याला फुलाने सजवा. नंतर अतिशय साधी आणि सोपी मी दत्तात्रयांची पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगते. अतिशय साधी व दिवा लावा, अगरबत्ती घ्या, धूप घ्या, फुले घ्या आणि दत्तात्रयांची मूर्तीची पूजा करा आणि नंतर नैवेद्य दाखवा आणि दत्तात्रयांना साष्टांग नमस्कार करा. जे तुमच्या मनातली इच्छा आहे ते दत्तात्रयांना बोलून दाखवा आणि नंतर दत्त जप करा. दत्त जप अतिशय सोपा असा दत्तांचा मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे, तो तुम्ही मनापासून करा, तुम्हाला फळ बघा नक्की भेटेल. दत्तमंत्र मी तुम्हाला सांगते. दत्तमंत्र हा तुम्ही मनापासून म्हणा, मनापासून 108 वेळा दत्तमंत्र हा म्हणा. चला तर मग मी सांगते तुम्हाला कोणता मंत्र आहे तो. ओम श्री गुरुदत्ताय नमः, ओम श्री गुरुदत्ताय नमः. हा मंत्र तुम्ही 108 वेळा म्हणा. बघा तुम्हाला दत्त जयंती दिवशी नक्कीच तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही उपवासही देखील करू शकता. उपवास केल्यानंतर उपवासामध्ये तुम्ही फळाहार घेऊ शकता, दूध घेऊ शकता. गुरु व वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद नक्की घ्या. आशीर्वाद त्यांच्या पायांना नमस्कार करा. दान किंवा सेवा अवश्य करा. दत्त जयंती दिवशी दान किंवा सेवा हा अवश्य करा. त्याचेसुद्धा फळ तुम्हाला खूप भेटते, त्याचेसुद्धा तुम्हाला पुण्य खूप लाभते. दान यामध्ये कपड्याचे दान करा, अन्नदान करा, तुम्ही त्याच्यामध्ये काहीही करू शकता. कोणतीही चांगली सेवा करा. नंतर सायंकाळी देवासमोर दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप, श्रीदत्तांची आरती करा. कुटुंबासोबत आनंदित दिवस दत्तात्रयांचे नामस्मरण करा. दिवसभर शांत आणि सात्विक मन ठेवा. वाईट विचार, राग, भांडण टाळून दिवस शांततेत घालवा. चला मग आपण दत्त जयंती दिवशी कोणत्या गोष्टी करू नये हे देखील पाहूया. तर दत्त जयंती दिवशी ही मांसाहार किंवा मद्यपान करून गुरुदेव दत्ताची कृपा मिळवण्यासाठी आपण शांत मन ठेवणे खूप गरजेचे आहे. मंदिरात किंवा घरी पूजा करताना शांत व पवित्र वातावरण ठेवले पाहिजे. त्या दिवशी कोणीही नकारात्मक किंवा असत्य बोलू नये. दिवशी वाणी शुद्ध ठेवणे हे महत्त्वाचे मानले जाते. दत्तात्रयांना त्रिगुरूचे स्वरूप मानले जाते, म्हणून कोणीही वडीलधाऱ्यांचा अपमान कोणीही करू नका. वडीलधाऱ्या माणसांचा त्या दिवशी मान ठेवा, त्यांचे आशीर्वाद घ्या, त्यांच्या चरणांचा वंदन करा. पूजा अर्चा कोणीही अर्धवट सोडू नका. अर्धवट किंवा घाईगडबडीत पूजा अर्चा करू नका. शांततेत मन ठेवा आणि पूजा ही व्यवस्थित करा. मन शांत ठेवून पूजा दत्तात्रयांची केली पाहिजे. मला जर शक्य असेल तर तुम्ही जवळच्या दत्त मंदिरात तुम्ही जाऊन दत्तांचा आशीर्वाद घ्या, तुम्हाला फळ नक्की मिळेल. मंदिरात मोबाईल तिथं असल्यावर अजिबात वापरू नका. दत्त जयंती हा दिवस खूप पवित्र मानला जातो. या दिवशी चुकूनही कोणी कोणाची निंदा करू नका. परंपरेपासून चालत आलेला हा एक सण आहे, तो आपण सर्वांनी आनंदात साजरा करायला पाहिजे.